गेले तीन चार दिवस संपूर्ण ठाणे शहरामधनं कचरा उचलला जात नाही आहे आणि शहरातील अनेक भागांमध्ये कचऱ्याचे ढीग हे दिसायला लागलेले आहेत. ठाणेकरांच्या बद्दल आस्था असल्यामुळे ह्या प्रश्नावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भूमिका घ्यावी म्हणून ही पत्रकार परिषद आज आयोजित केलेली आहे. गेले तीन वर्ष महासभा नसल्यामुळे सर्व अधिकार हे प्रशासक म्हणून ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे आहेत आणि त्यामुळे जी ही अव्यवस्था कचऱ्याबाबत झालेली आहे याच्यासाठी संपूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे. महापालिकेमधील मुजोर अधिकारी, पात्रता नसलेले अनेक वर्ष त्या त्या पदावर असलेले अधिकारी, कोणाच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल प्रश्नचिन्ह, कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप, म्हणजे व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये तर सहाय्यक आयुक्ताचा रेट किती नियुक्ती करण्यासाठी हे देखील व्हॉट्सॲपवर जी चर्चा होते हे ठाण्यासाठी दुर्भाग्याची गोष्ट आहे. आणि घनकचरा गेले तीन दिवस जो उचलला जात नाहीये, आपण बघितलं तर वागळेला आंदोलन झालं, इथे कचरा आणू नका, पण कुठलीही पर्यायी व्यवस्था झालेली नाही. मला आठवतं की कोविडच्या काळामध्ये बत्तीस किंवा तीस कोटी रुपये खर्च करून युरोपहून काहीतरी मशिनरी आली. आता देखील पंचवीसशे किंवा सत्तावीसशे कोटीचा ठेका शास्त्रोक्त पद्धतीने घनकचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी काढण्यात आलं. त्या टेंडरची कालबाह्यता संपल्यानंतर देखील ते टेंडर ओपन केलं जात नाहीये. मुंबईमध्ये कुठल्या एका ठेकेदाराचं चौदाशे कोटीचा ठेका माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी रद्द केल्यानंतर त्याला ठाण्यात ॲडजस्ट करण्यासाठी म्हणून तर ते टेंडर ओपन केलं जात नाहीये का, हा मोठा माझा प्रश्न ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांना आहे. आज अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे संपूर्ण ठाण्यामध्ये कचरा जागोजागी जमा झाला आहे.
ठाणेकरांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रयत्न आहे. पुढच्या तीन चार दिवसामध्ये ह्याच्यावर जर तोडगा निघाला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ठाण्यातील कचरा आम्ही महापालिके मुख्यालयाच्या गेटवर नेऊन टाकणार आहोत. आता अतिमुजोरी महापालिकेतल्या अधिकाऱ्यांची झालेली आहे. कायम आपण करू सो कायदा ह्या पद्धतीने गेले दोन तीन वर्ष ठाणे महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांचं वर्तणूक आहे. आज कचऱ्याचा प्रश्न खूप भयान स्वरूपामध्ये ठाणेकरांना गेले तीन चार दिवस भेडसावतोय. राष्ट्रवादीच्या या कार्यालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर सगळ्या घंटागाड्या उभ्या आहेत, ज्याच्यामध्ये कचरा तसाच आहे भरलेला. आणि आत्ताच काही वेळापूर्वी आजूबाजूच्या नागरिकांनी तिथे मोर्चा काढला होता की इथनं हा कचरा हलवा. म्हणून पुढच्या तीन चार दिवसामध्ये जर ह्या कचऱ्याच्या नियोजनाबद्दल हा कचरा जर ठाणेकरांच्या जीविताला हानिकारक असलेला उचलला गेला नाही तर मुख्यालयाच्या दारावर जाऊन आम्ही कचरा तिथे फेकू. आम्ही जरी महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये सत्तेत असलो तरी ठाणेकरांच्या जीवाशी कोण खेळणार असेल तर ते कदापि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच्यावर गप्प बसणार नाही.